तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील पोलीस स्टेशन हिवरखेड अंतर्गत सातपुडा कॉलेज व वाणिज्य महाविद्यालयाचे हॉलमध्ये पार पडलेल्या शांतता समितीची बैठक अकोला अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील, ठाणेदार गजानन राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. शांतता समिती पदाधिकारी, गणेश मंडळाच्या उपस्थितीत आगामी श्री गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद अनुषंगाने शांतता समितीच्या बैठकीमध्ये बी चंद्रकांत रेड्डी यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित करताना सांगितले की शासनाकडून लोकउत्सव म्हणून साजरा करताना सामाजिक एकोपा राखत रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर, उच्च शिक्षणासाठी लायब्ररीत पुस्तकांची मदत असे विविध सामाजिक उपक्रम गणेश मंडळांनी राबवावेत. विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या गणेश मंडळांना पोलीस प्रशासनाकडून आयोजित स्पर्धेतील बक्षिसास पात्र राहतील. हिवरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत अठ्याहत्तर सार्वजनिक गणेश मंडळांनी उत्सव मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये याबाबत काळजी घ्यावी, तसेच लवकर मिरवणूक काढून वेळेचे बंधन पाळावे असे आवाहन ठाणेदार गजानन राठोड यांनी केले. यावेळी डीजेऐवजी पारंपरिक बँड पथक आणि गुलालाऐवजी फुलांचा वापर करावा, जेणेकरून स्थानिक नागरिकांना व्यवसायात मदत होईल असे सुद्धा आवाहन करण्यात आले. यावेळी जमीर खा पठाण, रमेश दुतोंडे, महेंद्र कराळे, श्यामशील भोपळे, डॉक्टर प्रशांत इंगळे, महेंद्र भोपळे यांच्यासह बहुसंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अरुण तायडे तर आभार प्रदर्शन दुय्यम ठाणेदार श्रीराम जाधव यांनी केले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
करा. कोणी दारू पिऊन आले तर स्वतः त्यांना बाहेर काढून ठेवे. आणि आता डीजेची गोष्टी मी सांगतोय की आता पारंपरिक वाद्य वापरा, कारण काय, पारंपरिक वाद्य वाजनेवाले माणूस दिवसभर दिवस कमी होऊन जाते, म्हणजे त्यांना त्यांच्यासाठी पण नोकरी पाहिजे ना. आता त्यांच्यासाठी काल अशी आहे की तुम्ही सर्वांना पारंपरिक वाद्य वापरलेले तर त्यांना पण नोकरी भेटतील. आणि आता सांगितले की हार्टची प्रॉब्लेम आहे आणि कोणाला कान कानाची प्रॉब्लेम असतोय, हे सर्व डीजेची मुळे होते. आणि त्याच्यासाठी आता सुप्रीम कोर्ट पण क्लिअरली आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, पंचावन्न डेसिबल्सची वरी कोणतरी आवाज गेले तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी दिलेली आहे. पण कारवाईचे विषय नाहीये, आपण नियमप्रमाणे पालन करायचे, ही मोठी गोष्ट आहे. आणि गुलालपेक्षा फुल वापरा. फुल पण कसे, फुल ते नॅचरल आहे, फुल नॅचरल आहे, फुलाला वापरले तर पण लोकांना पण चांगलं वाटतंय आणि फुलची व्यापारी पण त्यांना पण <laughs> नोकरी भेटतील. त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतोय गुलालपेक्षा फुल वापरा. आणि बाकी आता पाच तारीखला आपले ईद ए मिलादची मिरवणूक आहे. ईद ए मिलादची मिरवणूक शांतता होईल, काही चर्चा नाही. आणि सात तारीखला मंडळाची मूर्ती मादानी पेडावालाकडे थांबणार आहे. त्या दिवशी मी सर्वांना विनंती करतोय, किती मंडळ तिकडे थांबणार आहे, दर मंडळाची एक एक व्यक्ती तिकडे थांबायला गरजेचं आहे. आपले फिक्स्ड पॉइंट लावतोय, पोलिसांनी तिकडे थांबतील, पूर्ण दिवस रात्री थांबतील, पण पोलिसांना मदत करण्यासाठी दर मंडळाची एक व्यक्ती कोण थांबतील त्या पोलिसांना कळावा आणि त्यांचा मोबाईल नंबर पण आपल्याकडे दिले तर चांगलं होईल, म्हणजे संपर्कसाठी चांगलं होईल. आणि एक आहे की आपण पोलीस अकोला पोलीस मार्फत एक स्पर्धाची कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये पंधरा पॉइंट अनुसार मार्किंग ठेवतोय आणि त्याच्यामध्ये बक्षीस पण ठेवलेले आहे. पहिला बक्षीस अकरा हजार, दुसरा बक्षीस सात हजार, तिसरा बक्षीस पाच हजार. आता मी सर्वांना सांगतोय की तुम्ही सर्व या का या स्पर्धा कार्यक्रममध्ये रजिस्टर नोंदवावी आणि त्या कार्यक्रममध्ये पार्टिसिपेशन घेतला. आता तुम्हाला या हिवरखेड गावची एखादा मंडळाला आता बक्षीस भेटला, आता तुम्ही आता म्हणतोय संवेदनशील गाव आहे म्हणून, आता बक्षीस भेटला तर किती चांगला विषय आहे. संवेदन.
आणि आपल्या जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डीजी साहेब, आपल्या विभागाचे एडीपीओ साहेब पाटील साहेब, आपल्या पोलीस स्टेशनचे ठाणेदार राठोड साहेब, आपल्या सर्व शांती पोलिसांचं काम करते, ते त्यांचं काम करते, परंतु जी मिरवणूक आहे हे मिरवणूक आपल्याला काढायची आहे, आपल्याला शांततेने ही मिरवणूक न्यायची आहे. कारण की काही थोडंसं गालबोट लागलं तर कारवाई होते आणि सर्वांनी सांगितलं की आपल्याला पुढे अडचणी येतात, एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आलं तर त्याच्यामध्ये त्याला सर्टिफिकेट भेटत नाही म्हणून तो नोकरीवर लागू शकत नाही. म्हणून सर्वांना मी विनंती क-, करतो की आपण शांततेत मिरवणूक काढू. तसंच वेळोवेळी आम्ही तुम्हाला आ-, आपल्या जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि ठाणेदार साहेबांना विनंती क-, आम्ही आपण करतो की बा आमचं संदेशी जे हिवरखेड गावाचं नाव.
आदरणीय राठौड़ साहेब, उनके सहकारी यादव साहेब, उपस्थित शांतता समिति के सभी सम्मानीय सदस्य, पुलिस पाटिल, गणेशोत्सव मंडल के सभी अध्यक्ष, सदस्य।